अब तो सहा न जाए, दूर तुम्हारी नजरों से एक पल भी रहा न जाए। अब तो आजा साजना, कर क्यों मुझे बेकरार।
सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी, फूल खिले। सावन आया.
प्रजासत्ताक दिनानिमित्त होत असलेला हा तोरेता एंटरप्राइजेसच्या वतीने भव्यदिव्य असा हा लकी ड्रॉ स्पर्धा आणि या लकी ड्रॉ स्पर्धाच्या आजच्या या सहाव्या हप्त्याची सोडत या ठिकाणी होत आहे. सर्व तोरेता एंटरप्राइजेसच्या सभासदांना आणि भाग्यवान विजेत्यांना विनंती आहे, अवघ्या काही वेळामध्येच आपण सहाव्या हप्त्याची सोडत या ठिकाणी करत आहोत. सर्वांना विनंती, आपण कार्यक्रमास्थळी येऊन उपस्थित होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही सर्वांना कळकळीची नम्रतेची विनंती.
ओ मेरी जिंद मेरी है, मैं दिल हार गया। ओ मेरी जिंद मेरी है, मैं दिल हार गया। घर में जो तुम्हारे पहली बार गया। जल्दी आऊंगा मैं लेके डोली और बारात, बना के दुल्हन ले जाऊंगा तुमको अपने साथ। साजन के घर आने का तुम कर लेना इंतजार।
सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी, फूल खिले।
सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी, फूल खिले।
चलिए, अगले 2 मिनट में तोरेता एंटरप्राइजेस का छठा हफ्ते की शुरुआत यहाँ पे होने वाली है. सभी भाग्यवान भाई और बहनों को विनंती है कि अभी कार्यक्रम थोड़ी देर में चालू होने वाला है.
लेकिन तुम
सभी को गुजारिश है कि अपन अपना कार्यक्रम लाइव देखने के लिए कडक बेधड़क चैनल को सब्सक्राइब कीजिए. आपको ये कार्यक्रम लाइव टेलीकास्ट देखने को मिल सकता है कडक बेधड़क चैनल पे.
आणि निघल्यावर पैसे देणार.
सगळ्यांना विनंती आहे, आपण कार्यक्रमाचं लाईव्ह टेलिकास्ट पाहण्यासाठी कडक बेधडक चॅनलला सबस्क्राईब करा आणि कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. घर बसल्यास आपण आपला हा कार्यक्रम लाईव्ह चॅनल वरती पाहू शकता. सर्वांना विनंती आहे, जर आपण या चॅनलला सबस्क्राईबर केलं नसेल तर कडक बेधडक लाईव्ह या चॅनलला सबस्क्राईबर करून कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा, ही सर्वांना नम्रतेची व कळकळीची विनंती आहे. लागली. हॅलो हॅलो, बंद झालं काय? बघा ना, बघा ना पटकन. बंद झालं ना ते?
यार ते चालू करा कोणतरी.
नंबर सापडत नाही त्याचं.
माईक लयच उडत राव. माईक उडत चांगलं.
भरा भरा फटाफट भरा.
466.
नाही, लाईव्ह चालू आहे का?
मग असं काय होत नाही त्याला.
नाही, नाही.
सर का गडके एक माची झाला तो ना त्याला.
ते चालू नव्हतं म्हणून दाखवत होतो.
यार चार्जिंग उतरले काय?
दुसरा माईक आणा नाही तर.
फोन करा बरं.
काय 26 लोक लाईव्ह आले तर. चार्जिंग संपली त्याची. हे फोटो मांडा इकडे, चला.
तिथून ते दगड आणि
ते पुढे घ्यावर थोडं. आज कसं काय दिसाना आज?
घरी असले तर मग बदलून आणा त्यांच्याकडून. घरी कमून नसणार आहे. बंद पडलं म्हणा हे ते माईक बी देऊन टाका, दुसरा आणा.
माईक राहू दे, माईक नाही काही.
आणि त्याला कनेक्ट व्हायला पाहिजे ना.
हा, हे घेऊन जा माईक. हा.
ते आणि एवढं इमानदारीने पटकन फोन उचलल्यावर लय झालं.
ठीक आहे.
हे राहू दे.
कनेक्ट होते कधी?
हॅलो, ते साऊंड बॉक्स बंद पडला, ते चार्जिंग नव्हती वाटते आता. घरी सांगा दुसरं द्यायचं. हा, चालू चालू मध्ये बंद पडलं ते.
अरे या इथं, या इथं या.
बरं, ते तेवढं फोन करून सांगा दुसरं द्यायचं. हा, ते घेऊन गेले बेडके, त्यांना मग बेडके आले बदलून दे. माईक इथं ठेवून घ्या तरी.
चार्जर भेटत नाही.
थोडं इकडं सरकूनच पाहिजे होतं गाडी.
कुठं? हो ना, ते जर इकडं तिकडंच पाहिजे ते.
जरा काढावर इच्छा नाही.
हो, टाकी उतारली ती गिरिंग टाकी उतारली.
नाही नाही, इच्छा नाही, काढा इकडून टाकून राहू दे.
करू का बंद थोडं वेळ?
मयूर उचल, असे उचल.
धडक नाही, कडक बेधडक.
सरळ कर ना त्याला मयूर.
नारळ त्याच्या अंगावर.
हो हो ना.
बड़ा था वो, छोटा हो गया वो.
हा बोला तुला. नारळ दांडगं म्हणजे ते असं भेटलं.
बाप, 2408च झाले हो लोक डायरेक्ट.
24.
कुठं चालली गाडी
बसून घ्या बरं.
आता काय?
सव्वा आहे, सव्वा. दिसलं का?
हा
दिसलं कोणा?
मागचं दाखवा लागलं.
काय नंतर हा
आता पाहिलं तुम्ही, मागचं नाही ते.
हो ना, ते आता ते आणलेले ते आपण केलेलं ते.
लोकाला आम्ही या म्हणतो. लाईन नंतर तर चार्जिंग उतरलं पुन्हा आवाज मोठा येणं वाजू वाजू मग त्याची पुन्हा डिस्चार्ज झालं. बरं झालं माझं बंद.
पाठवू डबल?
आता कुठं चार्जिंग करायला नाही
चालू आहे ना?
चालू का?
रेंज नाही का?
चालू.
चालू आहे. काय नाही.
बेडके कुठे गेले?
आडवं कमी दिसायले ना.
बॉक्स सांगा गेले ना ते.
उभा करू काय मी याला?
नाही, मोठं दिसतंय.
दिसतं ना?
खाली लगेच.
अक्रम भाई,
11 बरोबर.
त्याला सांगा
हे घ्या, बसून घ्या बरं पटापटा.
याला पक्षी वाजले ना.
चला बकेटा फिरवा.
करून आला चालू तिकडून.
बाकी.
लागा ना.
लागलं ना?
जास्त आवाज नाही बोलला.
वाडा वाडा आताच काय चालूच करायचं.
माईक घ्या बरं हात.
आज कूलर आहे आज.
बसा बसा ना, घ्या ना, बसून घ्या ना.
हा, आणले बरं.
Hello hello hello.
अरे यार, तुम्ही ग्रुपला लिंक सोडली नाही वाटतं तुम्ही.
Hello.
सोडली सोडली, सगळ्या ग्रुपला सोडली.
आम्हाला नाही कळत त्यातलं काही. आम्हाला काय कळत नाही.
सोडली हो.
याला कसं काय नाही आली?
Hello check.
ते करतो मी.
आली आता.
त्वरिता एंटरप्राइजेस भव्य विक्रीवाढ योजना. आपला हा या योजनेतील आजचा सहावा हप्ता आहे.
घ्या बसून.
सहाव्या हप्त्याचे पहिले भाग्यवान विजेते, पहिल्या भाग्यवान विजेत्यास मिळणार आहे इलेक्ट्रिक चार्जिंग स्कूटी. दुसरं आहे एक नंग फ्रीज, तिसरं आहे 7 नंग टावर कूलर,
30 30 जण.
चौथं आहे एक चक्की 8 पिठाची चक्की आणि शेवटचं बक्षीस आहे राजाराणी कपाट.
ए बॅग आणि
आपण काही वेळामध्ये हा ड्रॉला सुरुवात करत आहोत. या इकडे बसा ना, या खाली या, या काळे बसून घ्या. चला चालू करू आपण, आपला टायमिंग झाला. चला या खाली बसा, बसा ना, बसा. चला
सरकारी.
बसा या. आपल्याला दिसले पाहिजे ना माणसं द्या यार, बसा तर.
हे काय चोरी ते इंटरव्ह्यू कोणाचे?
काय नको, काय नको, काय नको. हा हा
हा पैठणीवाले या ना, बसा ना, चालू करायचं आपल्याला. या या बसून घ्या. एक जण बसा इकडे पुढच्या, या एक जण. काका तुम्ही बसा नाही तर या ना इकडे.
बसा ना ओ काका.
अरे या, बसा बसा या.
त्या खुर्चीवर बसायला माणसं भेटा मग माणसं आम्ही खुर्च्या कमी आणल्या.
हम्म.
माझी सांगायला कोण गेलं दगडे पुढे?
दिली ना माचीस तिथं. ती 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 नारळाच्या पलीकडून.
या या इकडे. हा पूजा देवीचा कडी पूजा करा. या
त्याला मोबाईल कनेक्ट नाही का कुठं?
या तिघं बी या काका, या नाही कोण या ना मग.
या ठिकाणी त्वरिता एंटरप्राइजेसच्या वतीने होत असलेला हा सहाव्या हप्त्याची सोडत या ठिकाणी होत आहे. सर्व भाग्यवान विजेत्याला विनंती, कार्यक्रमासाठी उपस्थित राहो. आता लागलीच या ठिकाणी आपण कार्यक्रमाला सुरुवात करू. प्रथम त्वरिता मातेच्या प्रतिमेचं पूजन होईल आणि नंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल. शिल्पा मेडिकलचे प्रोपायटर कांबेलकरजी गावडे भाऊजी, साईनाथ हातागळे, यांना विनंती आहे, आपण लागलीच या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. सर्वांना विनंती, आपण कार्यक्रमास्थळी जाऊ.
जय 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 जय.
त्या टेबलवर ठेव.
या ना, या ना, इकडून या ना. थोडा इकडून.
पाच पाच पाच
हा, या.
हे आहे पण.
अवघ्या 2 मिनिटामध्येच या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होईल. सर्वांना विनंती, आपण कार्यक्रमास्थळी उपस्थित राहो अवघ्या काही वेळामध्येच.
बूट काढा, बूट काढा, काका, बूट काढा.
कोकणातला नारळ आणलाय.
घ्या हो सर, पुढचं.
हा, बसा बसा खुर्चीवर बसा.
खाली बस.
हॅलो, बसून घ्या. हे काळ्या ड्रेसवाले या इकडे. या ठिकाणी त्वरित एंटरप्राइजेसचा आपण लकी ड्रॉला सुरुवात करत आहोत. या ठिकाणी एक जण यायचंय आणि चिठ्ठ्या खालीवर करायच्या. या कोयता डावले तुम्ही या, या एक जण या. चिठ्ठ्या तुमच्या हाताने हलवायच्या. हलवा हलवा, खाली हात पूर्ण हलवा. करा खालीवर, करा खालीवर. चांगल्या चिठ्ठ्या एकत्र करा. आता ज्याचं नाव घेईल त्याने यायचे आणि याचं एक टोकन काढायचे. या ठिकाणी काळे ऋषी काळे या. या ठिकाणी एक टोकन निघणार आहे आणि ते चार ते भाग्याने येत असणार आहे चार्जिंग गाडी.
नाव सांगायचं पहिलं.
नाव सांगा मोठ्यानं.
इकडं बघा.
तिकडे तिकडे तिकडे.
काळे ऋषीकुमार.
आणि समोर टीप आहे, त्याच्यातून हलवायचं आणि फक्त एक टोकन काढायचं. एक जो कोणी जो भाग्यवान निघेल त्याला चार्जिंग गाडी दिली जाईल. चार्जिंग गाडी, त्याच्यातून फक्त एक टोकन काढायचं. हा, एक टोकन निघलेलं आहे. चला, 2041 नंबर, 2041 नंबर, 2041 नंबरच्या भाग्यवान विजेत्याला लागलेली आहे चार्जिंग गाडी. 2041, 2041 नंबरला या भाग्यवान विजेत्याला चार्जिंग गाडी लागलेली. 2041 चार्जिंग गाडीचा भाग्यवान विजेता निघलेला आहे 2041 नंबर. या ठिकाणी आता एक नंग फ्रीज निघणार आहे, एक नंग फ्रीज. या राहिलेवाले या. 2041 नंबरच्या भाग्यवान विजेत्याला निघलेले चार्जिंग गाडी 2041 नंबर. नाव सांगा.
मोठ्याने सांगा.
रोहन लाड.
आधी हलवा त्याला.
झाकण लावा.
झाकण लावा.
झाकण लावा. हा, करा खालीवर. ड्रॉ चालू. एक पॉईंट काढायची एक. या ठिकाणी फ्रीजचा भाग्यवान विजेता निघलेला आहे 2296 नंबर, 2296 या भाग्यवान विजेत्याला लागलेली आहे फ्रीज. 2296 नंबर, 2296.
नाव टाकायचं.
आता या ठिकाणी निघणार आहेत 7 नंग कूलर. एक जणाने 4 नंग काढायचे आणि एक जणाने 3 नंग काढायचे. टावर कूलर निघणार या ठिकाणी.
नाही, त्यांना एक काय सेपरेट काढा सांगतो नाही राजा का.
या काका तुम्ही या ठिकाणी टावर कूलरचे 7 भाग्यवान निवडायचे. या ठिकाणी तुम्ही 4 काढायचे.
कशाला वाजायला लागली? हा.
4 काढा, 4 हलवा, 4 काढा.
या ठिकाणी 4 भाग्यवान विजेते टावर कूलर, फक्त 4. 5 निघले, टाका टाका, 5 कॉईन ते टाका त्याच्यात. कुणीच बघितले नाही, काढा डबल हलवा आणि 4 काढा, फक्त 4. एक एक काढा वाटल्यास. हा काढू द्या, कसे काढा, पण 4 काढा फक्त. फक्त 4. आणखीन बी 5 निघलेत, एक एक काढून द्या. हा टाकून दिल्या हलवा. हा एक एक काढून द्या, एक एक. हा 1 2 3 आणि 4, बस ओके. आणखी बी 5 निघले, थोडं हा डबल डबल काढा, 5 निघले आणखी. हा हलवा. हा 1 2 3 हा 4. ओके, धन्यवाद. या ठिकाणी 373 नंबर, 373 नंबर टावर कूलर, 291 नंबर, 291 नंबर, 1906, 2906, 2906 नंबर, 1989 नंबर, 1989 नंबर. या ठिकाणी आणखी 3 निवडायचे. या पाटील
नाव सांगा.
दत्ता नाटकर,
मोठ्याने सांगा, मोठ्याने सांगा.
दत्ता नाटकर.
याच्यातून फक्त 3 काढायचे ना?
आधी हलवा तर.
फक्त 3 नंग खालीवर करा आणि फक्त 3 नंग. या ठिकाणी फक्त 3 नंग काढायचे, 3 नंग.
5 जण निघले मग बक्षीस द्यायचं पुन्हा.
हा फक्त 3, फक्त 3 नंग. 4 निघले तर पुन्हा वापस, पुन्हा डबल. या ठिकाणी निघलेले 1159 नंबर, 1159, 1159 नंबर.
963, 963 नंबर, 963 नंबर.
सरळ कर सरळ.
742, 742 नंबर. ह्या भाग्यवान विजेत्याला टावर कूलर लागलेले आहेत. आणि आता याच्यानंतर एक आटा चक्की निघणार आहे. आटा चक्की या देवा.
नाव सांगा.
दादासाहेब चव्हाण.
थोड्या
ही समोर टीप आहे, हलवा आणि त्याच्यावर फक्त एक कॉईन काढायचा. फक्त एक कॉईन, फक्त एक कॉईन. त्या भाग्यवान विजेत्याला मिळणार आहे आटा चक्की. फक्त एक कॉईन. या ठिकाणी 384 नंबर, 384 नंबरला भाग्यवान विजेत्याला मिळणार आहे आटा चक्की, 384 नंबर. आणि शेवटचं आणि अंतिम बक्षीस राजा राणी कपाट. गायकवाड या, गायकवाड या. या ठिकाणी आपल्या ड्रॉचे शेवटचं आणि अंतिम बक्षीस राजा राणी कपाट.
काय गोंधळ झाला सगळा.
हलवा, समोर टीप आहे, हलवा आणि त्यातून फक्त एक पॉईंट काढत आहे. एक पण हलवा, काय उलटा करा, काही करा, राहू दे त्याच्यावर असं. हा, एका हाताने झाकण धरायचं. फक्त एक कॉईन, राजा राणी कपाट. हा, या ठिकाणी 1444, ट्रिपल चव्हाण, 1444 या भाग्यवान निघलेले राजा राणी कपाट, 1444 ट्रिपल चव्हाण. या ठिकाणी आपला तोरिता एंटरप्राइजेस याचा सहावा हप्ता आज संपन्न झालेला आहे. कुणाला काही शंका कुशंका असेल त्यानं प्रत्यक्ष बघायचंय आणि नंतर सांगायचंय. तुम्हाला आमचा ड्रॉ कसा वाटला आहे सांगा थोडक्यात.
उठून उठून.
उठून सांग.
त्वरिता एंटरप्राइजेस हा ड्रॉ एकदम चांगला वाटला आम्हाला.
पारदर्शक.
पारदर्शक एकदम.
काही तुम्हाला अडचण, काही शंका कुशंका?
शंका कुशंका काय नाही, एकदम क्लिअर होता.
ओके.
पाटील सांगा.
खूप छान वाटला आहे तो आणि हे ड्रॉ मी पहिल्यांदाच बघितला आहे.
म्हणजे लाईव्ह पारदर्शक, तुम्हाला काही अडचण किंवा काय कुठलं सेटलमेंट?
हा, लाईव्ह. नाही नाही, काय अडचण नाही, काही शंका, काही शंका नाही, एकदम छान वाटलं.
बोला काका.
त्वरिता एंटरप्राइजेसचा लकी ड्रॉ एकदम क्लिअर आणि पारदर्शक झाला.
पारदर्शक.
धन्यवाद. हा, एकटावाले तुम्ही सांगता.
एकटावाले नाही सांगायचं काय तर डबल निघतो, मोठ्यानं बोलायचं.
तोरिता एंटरप्राइजेस येतो का आवाज? तोरिता एंटरप्राइजेसचा लकी ड्रॉ हा अतिशय उत्तम पद्धतीने पार पडत आहे. हा सहावा हप्ता होता. अतिशय चांगला आणि सुसज्ज असा पार पडलेला आहे. धन्यवाद.
मनोहरला ती मनोहर बोलतो, मनोहरला बोल.
आमच्या थोड्या
चहावाला लावला फोन या ना, समोर ये ना इकडे मोबाईलच्या.
या ठिकाणी तोरिता एंटरप्राइजेसच्या वतीने होत असलेला हा सहाव्या हप्त्याची सोडत या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि एक सांगायचं म्हणजे तोरिता एंटरप्राइजेसचे जे काही सभासद आहेत, जे काही लाभार्थी आहेत, त्यांना विनंती, आपले काही हप्ते या ठिकाणी थकलेले आहेत.
यार काळे चहा आहे.
ज्यांचे कोणाचे मागील हप्ते थकलेले असतील त्यांना विनंती, आपण तात्काळ आपलं पेमेंट आपल्या एजंटकडे जमा करावं. दुसरी गोष्ट आहे की सहाव्या हप्त्यापर्यंत काय आपलं 300 रुपये प्रति हप्ता हा असं पेमेंट जमा करायचे, पण इतर पुढचे जे हप्ते आहेत 7वा, 8वा, 9वा आणि 10वा या 4 हप्त्यामध्ये 2 हप्ते 400-400 रुपयाचे, एक हप्ता 500 रुपयाचा आणि शेवटचा 10वा जो हप्ता आहे तो 600 रुपयाचा आहे. सर्वांना विनंती आहे, आपण आपले तोरिता एंटरप्राइजेसचे सभासदांचे जे काही टोकन घेतलेलं आहे ते टोकनचे आपण पेमेंट जमा केले तर या ठिकाणी आपल्याला बक्षीस लागल्यानंतर बक्षीस दिलं जाईल असं कमिटीच्या वतीने सांगण्यात येते. आणि जर कुणाचे हप्ते बाकी असतील तर संबंधित आपल्या एजंटशी संपर्क साधा आणि हप्ते आपले भरून घ्या. या ठिकाणी धन्यवाद. पूर्ण कार्यक्रम संपला. धन्यवाद.
थांबा थांबा, चहा यायला लागला का? लावा गाणं.